राधा रुसली सुंदरी, राधा रुसली सुंदरी, समजावी तो हरी की राधे चल ग मंदिरी. समजावी तो हरी की राधे चल ग मंदिरी. राधा रुसली सुंदरी. नथ ठेविली तबकात, नथ ठेविली तबकात, कृष्ण लावितो हात माझ्या गळ्याची शपथ. कृष्ण लावितो हात माझ्या गळ्याची शपथ. राधे घाल ग नाकात, राधे घाल ग नाकात. राधा रुसली सुंदरी, राधा रुसली सुंदरी, समजावी तो हरी की राधे चल ग मंदिरी. समजावी तो हरी की राधे चल ग मंदिरी. बांगड्या ठेविल्या तबकात, बांगड्या ठेविल्या तबकात, कृष्ण लावितो हात माझ्या गळ्याची शपथ. कृष्ण लावितो हात माझ्या गळ्याची शपथ. राधे घाल ग हातात, राधे घाल ग हातात. राधा रुसली सुंदरी, राधा रुसली सुंदरी, समजावी तो हरी की राधे चल ग मंदिरी. समजावी तो हरी की राधे चल ग मंदिरी. पैंजण ठेविले तबकात, पैंजण ठेविले तबकात, कृष्ण लावितो हात माझ्या गळ्याची शपथ. कृष्ण लावितो हात माझ्या गळ्याची शपथ. राधे घाल ग पायात, राधे घाल ग पायात. राधा रुसली सुंदरी, राधा रुसली सुंदरी, समजावी तो हरी की राधे चल ग मंदिरी. समजावी तो हरी की राधे चल ग मंदिरी. पाटल्या ठेवल्या तबकात, पाटल्या ठेवल्या तबकात, कृष्ण लावितो हात माझ्या गळ्याची शपथ. कृष्ण लावितो हात माझ्या गळ्याची शपथ. राधे घाल ग हातात, राधे घाल ग हातात. राधा रुसली सुंदरी, राधा रुसली सुंदरी, समजावी तो हरी की राधे चल ग मंदिरी. समजावी तो हरी की राधे चल ग मंदिरी.
चपलाहार ठेविला तबकात, चपलाहार ठेविला तबकात, कृष्ण लावितो हात माझ्या गळ्याची शपथ, कृष्ण लावितो हात माझ्या गळ्याची शपथ. राधे घाल ग गळ्यात, राधे घाल ग गळ्यात. राधा रुसली सुंदरी, राधा रुसली सुंदरी, समजावी तो हरी की राधे चल ग मंदिरी, समजावी तो हरी की राधे चल ग मंदिरी, राधे चल ग मंदिरी, राधे चल ग मंदिरी.